वणी शहरासह तालुक्यातही गेल्या दोन दिवसांपासून धुवाधार पाऊस झाल्याने नीलजई खाणीत मातीचा ढिगारा कोसळला. कार आणि हायवा ट्रक तिथे फसला. दरम्यान वाहन चालकाच्या प्रसंगावधानामुळे मात्र पाच जण बचावलेत. यवतमाळच्या वणी येथे मुसळधार झालेल्या पावसामुळे वेकोली वनी क्षेत्रातील नीलजई खाणीत मातीचा ढिगारा कोसळला. यात या मार्गावर जात असलेली एक कार आणि एक हायवा ट्रक अशी दोन वाहने फसलीत. या वाहनातील पाच जण कसेबसे मागच्या दारातून बाहेर पडल्याने त्यांचा जीव वाचला. दरम्यान सर्वत्र माती पसरल्याने नीलजई घुगुस हा मार्ग पूर्णतः बंद झाला. वेकोली अंतर्गत नीलजई खाणीतून कोळसा उत्खनन केले जाते. या खाणीतील माती रस्त्याच्या कडेला टाकण्यात येते. दरम्यान दोन दिवस मुसळधार पाऊस झाल्याने रस्त्याला टाकण्यात आलेला मातीचा ढिगारा कोसळला आणि त्याच मार्गावरून जात असलेली कार आणि ट्रक या मलब्यामध्ये फसलेत. मात्र वाहन चालकाने प्रसंगावधान राखल्याने पाच जण बचावलेत.
मैं नौ साढ़े नौ बजे कांटा करके नंबर एक कांटा से करके आया। मैं जैसा यहाँ पुगा, मैं सोचा गाड़ी इधर बाएं कर लेता हूँ रोड सेल के कांटा के तरफ है। अब बारिश हुआ कच्चा में, वो क्या बोलते हैं, रेती खसक गया कच्चा में। भैया गाड़ी ना मेरी आगे गई ना पीछे गई, गाड़ी वहीं कोई खड़ी हो गई।
आम्ही घुगुसवरून येत होतो. हा रोड पूर्ण क्लिअर होता. तिथून फक्त ते पाणी चालू होता खूप, तिथून अं, मुरुम जमा होता. तर आम्ही इथं थांबलो ना, तिथं पाहत होतो का गाडी निघणार का नाही. एक मिनिट थांबलो फक्त इथं, तर एक सर तर तिकडून पूर्ण पाण्यासकट ते रेती पूर्ण आली न गाडी पूर्ण जाम झाली जागेवर. आम्हाला गाडीमध्ये चार लोक होतो, निघाले जागा नव्हती, तर आम्ही मागच्या गेटमधून निघलो.
गाडीमध्ये किती लोक होते?
काही चान्सेस भेटला नाही, गाडी बंद करायचा चान्स नाही भेटला. एक मिनिट जरी नसतं निघलो ना गाडीतून, तर चारही जण पूर्ण गाडीमध्येच राहत होतो आम्ही.
म्हणजे जीवाला भरपूर धोका होता.
जीवाला हो, निघाचा चान्स नव्हता गाडीतून. एक सरचंच आलं तिकडून, पूर्ण मलमा पूर्ण ब्लॉक झालं. यासाठी जबाबदार डब्ल्यू शेलला. याच्या पहिले दोन वेळा झाले आहे. गावचीच गाडी वे ते फसल्या होत्या इथं.